मला आठवतो तो दिवस ज्यावेळी आपण एक हजार लोकांना कायम केलं, ते सुद्धा असं अथक परिश्रम करावा लागले. स्वर्गीय विलासराव देशमुखांना विनंती करून शेवटी त्यांनी या बाबतीतला निर्णय केला आणि तो सुद्धा एक ऐतिहासिक निर्णय घेण्यात करण्याचं भाग्य त्यावेळी मला लाभलं. आणि म्हणून तोच प्रयत्न या सगळ्या उर्वरित कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये आम्ही करत होतो. आणि या सगळ्या कामामध्ये आज बाबांच्या आशीर्वादाने आपल्याला यश मिळालं. मला विशेष करून आभार मानायचे आपल्या सदर समितीचे चेअरमन, जिल्ह्याचे मुख्य न्यायाधीश, त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय जिल्हाधिकारी मान्य सारीमठ साहेब, आपले तिसरे सदस्य मान्य गाडीलकर साहेब, या तिघांनी आलेल्या प्रस्तावावर सविस्तर चर्चा करून काय त्याला मान्यता दिली म्हणून आज आपला कार्यक्रम करतात. गेले दोन दिवस मी चिंतेत होतो, एक तर तुमचा कार्यक्रम होईल तर माझा कार्यक्रम होईल, पण बाबाच्या प्रती असणारी श्रद्धा, बाबांचा आपल्यावर असणारा विश्वास आणि डॉक्टर सुजय म्हटल्याप्रमाणे श्रद्धा आणि संपूर्ण काम करणारी आपल्या दिल्ली शिकवण, त्याचा मित्र हा विजय असं या ठिकाणी मला आपल्याला सांगितलं पाहिजे. एक दिवस फार व्हायचा की आमचे ते पाचशे अठराशे लोक आले समजायचे, आमचं काय म्हटलं मला मी स्वतः जातो तिथं अर्धा दिवस नोकरी पद करतो म्हणजे आपण रोज भेटायचो. नंतर इनसोर्सचा प्रश्न वेगळा, आउटसोर्सचा प्रश्न वेगळा, हे आउटसोर्स कुठे डोक्यातून काढला माहीत नाही. आणि टप्प्याटप्प्यानं या सगळ्या विषयांची चर्चा होत असताना मला आनंद आहे की आज तो दिवस सोन्याचा दिवस उजळला. गणेश परब सुरू आहे, आज प्रत्येकाच्या घरामध्ये गौरीचं आगमन होतंय, हा किती शुभ शुभयोग आहे मला मित्र आपल्याला सांगितलं पाहिजे. आणि या निर्णयामुळे तुमच्या आणि माझ्या प्रत्येका जीवनामध्ये हे चै नवं चैतन्य निर्माण करणारी घटना आहे, ज्यामुळे आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक नवा आशा आता त्या ठिकाणी नवा अध्याय सुरू केलेला आहे. किती बैठका झाल्या, किती वेळा चर्चा झाल्या, पण आपला स्वभाव पहिल्यापासून आहे की फार प्रसिद्धी करायची नाही. एवढ्या बैठका झाल्या डॉक्टर सुजय म्हटल्याप्रमाणे आम्ही कुठे वर्तमानपत्रात बातमी दिली नाही. काही लोक फोटो काढतात त्यांना काही वर्तमानपत्रामध्ये यांच्या प्रयत्नाने. आपल्याकडे दुर्दैवाने भूसपांग्यांची संख्या फार आहे.
म्हणजे चांगलं काम देखवतच नाही काही मंडळींना. एखादं चांगलं होत असतं की ते अस्वस्थ होतात, अरे काय चांगलं होऊ राहिलं. पण जेवढं त्यांनी वाईट चिंतिलं तेवढी आमची ताकद वाढली आहे, म्हणून आपल्याला काम करता आलं. आणि म्हणून मला आनंद आहे की जो आपण शब्द दिला, तर म्हणजे या यापूर्वी खरा निर्णय व्हायला पाहिजे होता. पण दुर्दैवानं आमचे कैलासवासी जयंतराव आम्ही सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी हा प्रयत्न केला. नंतर व्यवस्थापन समित्या बदलल्या, काही काळ प्रशासक आले, काही काळामध्ये काही जबाबदारी सांभाळणाऱ्या लोकांनी नीटपणे काम केलं नाही. परंतु आम्ही कुठं आपण हार मानली नाही, काम करत गेलो, आपण करत गेलो आणि या सगळ्या अडथळे पार करत आता ज्यांना वीस वर्ष पूर्ण झाले त्यांना कोणत्याही शिक्षणाची आड घालता आपण, ते चांगल्या शिकणाऱ्या लोकांपेक्षा हुशार आहेत असं आपण या ठिकाणी मान्य केलेलं आहे. आता पद्मश्री Vikhe Patil, मी सांगतो गाडणीकरांना, चौथी शिकलेले होते, देशातला पहिला साखर कारखाना काढला बाबांनी. त्यांना बासष्ट साली पद्मश्री मिळाली. मग कुणी आड घातली का चौथी असेल बरं पद्मश्री देणार नाही. या प्रचंड अनुभव आहे लोकांचा आहे, त्याग आहे. वीस वर्षापूर्वी काय होतं Shirdi मध्ये, लोक हिंडवायचे यांना, पण त्यांनी सुद्धा श्रद्धास्थापने काम केलं, वीस वर्षाच्या पेक्षा जास्त सेवा पूर्ण केली, म्हणून आज तुम्हाला न्याय मिळतो मित्र, मला सांगितलं पाहिजे. बाकी आता मगाशी हुळवे साहेबांनी सांगितलंय, आकृतीमध्ये तयार होतोय, ज्या जागा रिक्त आहेत आणखीन त्यामध्ये आउटसोर्स इनसोर्सची आता मुलं त्या ठिकाणी प्रमोट, त्यांनाही प्रमोशन मिळणारच आहे. एक महत्त्वाचा निर्णय आम्ही त्यांना सांगितलं, आता संस्थांमध्ये कुठल्या प्रकारचं आउटसोर्सिंग राहणार नाही, सगळी मुलं इनसोर्समध्ये येतील आता आपल्याकडे. आणि मग तुमच्या सेवा ज्येष्ठतेप्रमाणे रिक्रुटमेंट रूल्सप्रमाणे मला ते आउटसोर्सच्या लोकांचा रोल भेटणार, आमचं काय. आणि ज्यांना प्रमोशन राहिलं होतं त्यांचा आग्रह होता, म्हणजे आमच्या प्रमोशनचं काय, ते आता त्याचाही निर्णय झाला. त्यामुळे तुम्ही सुद्धा ज्यांचे प्रमोशन एक हजार लोकांच्या पूर्वी राहिलेले होते त्यांना सुद्धा प्रमोशन द्यायचा आता निर्णय झाल्यामुळे त्यांचा आता प्रश्न मार्गी लागलेला. म्हणजे बाबांनी एकदा चमत्कार करून दाखवला की काय घडू शकतं हे तुम्हाला सगळ्यांना चित्र पाहायला मिळतं.
हे बाबांच्या आशीर्वादाशिवाय मित्र होऊ शक्य नाही. राधाकृष्ण विखे काय, डॉक्टर काय, सुजय काय, आम्ही सगळी गाडीलकर साहेब, घोळवळे साहेब काय, आम्ही सगळे निमित्त आहोत. हे बाबांनी आमच्या हातून करून घेतलं मित्र मला या ठिकाणी मला आपलं वाजून सांगितलं पाहिजे. आणि म्हणून मला गाडीलकर साहेबांनी जो मुद्दा सांगितला तो महत्वाचा आहे. आता आपल्या जबाबदाऱ्या वाढल्या. येणाऱ्या साई भक्तांना या Shirdi त आल्यानंतर तो अति महत्वाचा व्यक्ती आहे अशा पद्धतीने त्याचं स्वागत झालं पाहिजे, अशा पद्धतीने त्याची सेवा करता आली पाहिजे.